Welcome to my YouTube channel. मी आहे Poonam. तर आजचा व्लॉग हा father's day निमित्त असेल. तर आज सगळेच एकत्र आहेत, सगळे एकत्र मिळून केक कापणार आहेत, म्हणून मग हा व्लॉग तुम्ही कंटिन्यू राहा. लहानपणी एवढं नाही कळायचं father's day आहे किंवा काही आहे हे, तेव्हा डे नव्हते साजरे, पण तेव्हा वडील 1 रुपया द्यायचे. त्या 1 रुपयाची किंमत काय ती आता मोठं झाल्यावर कळतो. बापू तर मला, मी घरात सर्वात शेवट होती म्हणून मला नेहमी पैसे 1 रुपया हा नेहमी मिळायचा, पण ते 1 रुपया म्हणजे तेव्हाच्या काळात 1000 रुपये पण कमी होते. हे आता मोठं झाल्यावर कळलं. सगळ्या फादर्सना एकदाच बसवलंय, सगळे एक सोबत केक कापणार आहेत. आज आता फादर आलेत, आता मदर सगळ्यांचे राहिलेत वाटतं.
तिकडे हे तिकडे राहिला.
केक कोणता एवढा?
तिकडं काढ, केक काढ.
हा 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 हा, तुला तुला देते, तुला देते.
तू काय इथे बस.
जा बस.
पापा. आई हसते तर बघ, पसाल एक बघतोय काय.
बोला, काय ते बोला.
Happy Father's Day to you, happy Father's Day to you, happy Father's Day to you, happy Father's Day to you.
ए, बस, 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 बस.
उद्या एक अजून एक सरप्राईज आहे, श्रद्धाचा बर्थडे. पार्टी मोठी आहे.
मोठ्या राणी आहे ना बरोबर.
ए, बस जरा कापा इथं संपल.
मग अशी तरी मोठे बाबा खातच नाही केक. भरव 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 भरवा.
या उचला.
सानू लाजते.
सानू, बाबांना केक भरव. सानू, सानू, फादर आहेत का तुझे? शुभ्रा, हे घे. या, पप्पांना
Happy Father's Day.
Thank you.
Happy Father's Day.
वा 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 वा, thank you.
Welcome.
Thank you.
चला, ज्यांना जसं जमलं त्यांनी तसे बनवलंय.
प्रमाणे केलंय बाबा.
हा.
बनवला मग दे.
बनवलंय ना.
मग कधी आज घरी ठरवतं खरं.
हे घ्या.
Thank you.
मग ते
हे नको.
काय कुठं बनवलेला?
टी
मग दे.
टी.
तुझ्या बाबांना दे.
दे.
काय हे ते काय नको देऊ, फक्त बापाला लक्षात ठेव.
आई.
अक्का जवळ तो. एक दिवस बापाला दाखवण्यापेक्षा बापाला रोज.
बापाला लक्षात ठेवणार तुम्ही.
कटिंग चालू आहे आता, सगळ्यांना केक वाटत आहे काम केकचे.
केकचा खरंच कुस्करा केला.
अरे आम्ही कुसकुरच केले होते, आम्हाला कापताच येत नाही तर काय.
कधी?
हे खा.
कॉफी कॉफी.
खाल्ला मी.
मला काही
फ्लेवर कोणता केकचा?
कॉफी आहे वाटतं.
कॉफी.
आया आया, माझा न आवडीचा केक.
एकदम भारी.
काय मस्त आहे लागते.
हो, एक पीस दे इकडे.
नाही, मला नको, मी खात नाही.
<laughs>
मी काही खात नाही, दुसरं नाही जास्त खात.
मी पण नाही, मी फक्त खाली तो स्पंज खाल्ला तर खातो, तो खाल्ला मग.
हा, तू पण खातो.
सोनू भरव नको त्यांना.
त्याच्यात बदाम आहे म्हणून मी खाल्ला तो.
ओपल जेवलाय.
हो, ते वरती ते बदाम फादर ते आहे, त्याला समजला माझ्याकडे आला तो.
आताच झाला फादर्स डे सेलिब्रेशन, थोडक्यात केला, मस्त वाटला. सगळेजण आले होते. मेन म्हणजे ह्यावेळेस सगळे फादर सोबत होते. पप्पा पण आले होते, बाबा तर असतातच, आणि हे चौघंजणं. खूप मस्त वाटला. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.